नमस्कार. निर्मिती अर्थसेवा निधी लिमिटेड या ही संस्था बँकिंग क्षेत्रामध्ये काम करत आहे. गेली दोन वर्ष आम्ही या संस्थेचं काम करत आहे. या संस्थेचं आमचं दोन एप्रिल रोजी दुसरा वर्धापन सोहळा साजरा झाला. तोपर्यंत आम्ही अडीच कोटीचा टप्पा ठेवींचा पूर्ण केला आणि व्यवसाय पाच कोटीचा केला. या सैदापूर विद्यानगरमध्ये ही शाखा आम्ही गेली दोन वर्षापासून आमची कार्यरत आहे. या संस्थेमध्ये आम्ही तारणी कर्ज, सोने तारण आणि अल्पमुदत तारण कर्ज असे तीन कर्ज योजना आम्ही चांगल्या पद्धतीनं राबवल्या. तारणी कर्जामध्ये घराच्या उतार्यावरती बोजानोंद करून आम्ही हे कर्ज लोकांना सुलभ सुलभ कसे होईल, सुलभ हप्त्या सॉरी सुलभ कागदपत्रामध्ये, कमी कागदपत्रामध्ये लोकांना हे कर्ज आम्ही लवकरात लवकर एक दहा ते पंधरा दिवसामध्ये उपलब्ध करून देतो. त्यामुळे आमच्या बँकेची कर्जाची मागणी वाढत आहे व आमचा बँकेचा व्याजदर हा एक वर्षासाठी नऊ टक्के, ठेवीचा व्याजदर एक वर्षासाठी नऊ टक्के व दोन वर्षासाठी दहा टक्के असल्यामुळे आमच्याकडं ठेवीसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढत आहेत. तसेच आम्ही ज्येष्ठ नागरिकांकरता अर्धा टक्के व्याजदर एक व दोन वर्षासाठी, एक वर्षासाठी साडेनऊ व दोन वर्षासाठी साडेदहा टक्के हा आम्ही गेली एक वर्ष झालं चालू केलेला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद आम्हाला या विद्यानगर भागातून मिळत आहे. तसेच या तालुक्यातूनही आम्हाला हा चांगला प्रतिसाद मिळत आहे. ही आर्थिक क्षेत्रामध्ये करणारी एक बँकच आहे. निधी बँक, निधी लिमिटेड ही एक बँकेमध्येच काम करत असून त्याला केंद्र सरकारचं लायसन आहे व केंद्राची एक सेपरेट मिनिस्ट्री रिझर्व्ह बँकेची याच्याकडून लायसन आम्हाला उपलब्ध झालेलं आहे. आणि हे ह्या निधी ह्या संस्था दोन हजार चौदामध्ये मोदी सरकार आल्यानंतर चालू केलेले आहेत. आम्ही तसा फार उशीर केलेला आहे चालू करून, पण चालू केल्यानंतर आम्हाला ह्याचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि गेली दोन वर्ष आम्ही फार चांगल्या पद्धतीनं काम करत असल्यामुळे लोकांनी आमच्यावर फार चांगला विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासात आम्ही पात्र ठरत ठरत आहे.